जाणारं सामान्याचं ह्या समाज विरोधी कायद्याने व्हायला लागलेलं आहे. कुरेशी समाजाची आता उपासमार व्हायची वेळ सुरू झालेली आहे. तर सर्वसाधारण बहुजनांच्या विरोधामध्ये असलेले हे सगळे कायदे आहेत. हे कायदे रद्द करा ही उद्याच्या परिषदेमध्ये हे थोडं तुम्हाला गंमत वाटेल ऐकायला, परंतु आम्ही गाईच्या दुधाला एक लिटर डिझेलचा भाव आणि म्हैशीच्या दुधाला एक लिटर पेट्रोलचा भाव द्या अशी भूमिका मांडलेली आहे. आणि याचं कारण ऐंशी सालापर्यंत असंच होतं की याच्यामध्ये हे जी मागणी आहे तसंच आमचा बाजारभाव होता. त्यावेळा गाईच्या दुधाचा दर दीड रुपया लिटर होता, म्हणजे एक लिटर गाईचं दूध विकल्यावर आम्हाला चार लिटर डिझेल घेता येत होतं, कारण डिझेलचा भाव चाळीस पैसे होता. आज त्याच्याबरोबर उलट झालेलं आहे. आज चार लिटर गाईचं दूध विकल्यावर एक लिटर डिझेल यावं लागतं, म्हणून आज शेतकरी आत्महत्या करायला लागला.
नमस्कार. नऊ ऑगस्ट हा क्रांती दिन म्हणून आपण सबंध देशभरात साजरा करतो. या दिनाचं औचित्य साधून शेतकरी संघटनेच्या वतीनं इंदापूर तालुक्यातील डिकसळ या गावामध्ये ऊस आणि दूध परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या परिषदे पाठीमागचा उद्देश आणि हेतू काय आहे या संदर्भात आपल्याबरोबर बोलण्यासाठी शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते रघुनाथदादा पाटील आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया. नमस्कार.
नमस्कार. आम्ही आता जे काही तुम्ही सांगितलं त्या पद्धतीने पुणे जिल्ह्यातल्या इंदापूर तालुक्यात भिगवणजवळ डिकसळ नावाचं गाव आहे. तर डिकसळमध्ये नऊ ऑगस्ट हा जो क्रांती दिन आहे त्या दिवशी शेतकरी परिषद आयोजित केलेली आहे. कैलासवासी शरद जोशी हयातीत असतानाच नऊ ऑगस्ट हा आम्ही दरवर्षी साजरा करत आलेलो आहोत आणि त्याचप्रमाणे याही वर्षी आम्ही हा दिवस साजरा करतो. नऊ ऑगस्टला ब्रिटिशांना चले जावची घोषणा झाली. आज आम्हाला छळणाऱ्या या सरकारला चले जाव म्हणायची वेळ आलेली आहे आणि त्यासाठी नऊ ऑगस्ट आम्ही घेतो. शेतकऱ्यांच्या सर्व शेतीमालावरील निर्यात बंदी रद्द झाली पाहिजे. कसाही जरा शेतीमालाचे भाव वाढले की निर्यात बंदी करायची आणि यासाठी इसेन्शियल कमोडिटी ॲक्टसारखा कायदा लावायचा, हे सगळं बंद झालं पाहिजे. शेतकरी आत्महत्या व्हायला लागलेली आहे. दुसरा मुद्दा आहे आमचा शेतीमालाच्या भावाचा. त्याच्यामध्ये ऊसासारखं पीक आहे आपल्याकडं. पहिला बिल आम्हाला पाच हजार रुपये आणि यावर्षी आता येत्या वर्षी सीझनला अंतिम बिल हे साडेसात हजार रुपये मिळालं पाहिजे, ही आमची मागणी आहे. आता ही जर मागणी अवास्तव वाटत असेल तर तुम्ही दोन साखर कारखान्यामधील आणि दोन इथेनॉल कारखान्यामध्ये जी अंतराची अट ठेवलेली आहे ती अंतराची अट पूर्णपणे काढून टाका, ही आमची मागणी आहे. त्याचबरोबर दुधाच्या बाबतीमध्ये जे काही दर आहेत हे पूर्वी ऐंशी सालापर्यंत एक लिटर डिझेलचा भाव आणि एक लिटर गाईच्या दुधाचा भाव सारखा होता. त्याचबरोबर एक लिटर म्हशीच्या दुधाचा आणि एक लिटर पेट्रोलचा भाव सारखा होता. मी एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली ज्यावेळा पहिल्यांदा गाई आणल्या आणि धंदा व्यवसाय दुधाचा सुरू केला त्यावेळा दीड रुपयाला एक लिटर गाईचं दूध होतं, परंतु एक लिटर गाईचं दूध विकल्यावर मी चार लिटर डिझेल घेत होतो, कारण त्यावेळा चाळीस पैशाला एक लिटर डिझेल होतं. आज परिस्थिती नेमकी उलटी झालेली आहे. चार लिटर गाईचं दूध विकल्यावर एक लिटर डिझेल यायला लागलेलं आहे आणि म्हणून शेतकरी आत्महत्या होत आहेत. दुसरे दोन कायदे आत्ता जे जाचक झालेले आहेत आम्हाला, वन्य प्राणी संरक्षण कायदा आणि गोवंश हत्याबंदी कायदा. या वन्य प्राण्यांनी आमचा सर्व शेती पिकांचा हैदोस केला आहे, सबंध शेती उद्ध्वस्त होत चाललेली आहे. आमच्या जीवावर आता हे बिबटे, अस्वलं, रानडुकरं ही जीवावर उठलेले आहेत. गवे रेडे किती यावे, किती त्यांनी मारावं, मगरी मगरीने किती उच्छाद मांडलेला आहे. तर या सगळ्यामध्ये शेतकरी भरडून निघालेला आहे. त्याचबरोबर हा देवेंद्र फडणवीसने जो कायदा केला, हा गोवंश हत्याबंदी, गोहत्याबंदी होती तोपर्यंत काही लोकांना त्रास नव्हता, परंतु वंश घातल्यानंतर बैल घातले, ते पण बैल जर्सी होस्टन या सगळ्याला लागू केलं आणि त्याच्यामुळं भाकड जनावरांचं काय करायचं हा प्रश्न शेतकऱ्यांच्या पुढं उपस्थित झालेला आहे. आज ज्या कुरेशी समाज याच्यावरती जीवन उदरनिर्वाह करत होता ते आता देशोधडीला लागलेले आहेत, त्यांची उपासमार सुरू आहे. तेव्हा अशा परिस्थितीमध्ये हे दोन्ही कायदे, गोवंश हत्याबंदी आणि वन्य प्राणी संरक्षण कायदा, हा शेतकऱ्यांना फार त्रासाचा आहे. गोवंश हत्याबंदीच्या वेळेला गोहत्याबंदीच्या वेळेला शरद जोशींनी एक लेख लिहिलेला होता की गोहत्याबंदी म्हणजे गोपालक हत्या. गाईची हत्या जर करणार नसाल तर पालक म्हणजे मालकाची हत्या होणार आहे, त्याला आत्महत्या करायची वेळ येणार आहे आणि ते आज खरं ठरलेलं आहे. इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, the best friend of Hindu farmer is a Muslim butcher. म्हणजे हिंदू शेतकऱ्याचा खरा मित्र हा मुसलमान खाटीक आहे, कारण तो भाकड जनावरं आम्हाला नको असलेली जनावरं तो विकत घेऊन जातो आणि त्याच्यात चार पैसे घालून आम्ही नवी जनावरं चांगली दुभत्याची कामाची जनावरं घेऊ शकतो. तर हा सगळा पिढ्यानपिढ्या चालत आलेला, युगानुयुगे चालत आलेला हा व्यवसाय कुरेशी आणि शेतकरी हा जुळ्या भावासारखं काम आहे, ते आमच्यावर आणि आम्ही त्यांच्यावर अवलंबून आहे. तेव्हा अशा पद्धतीचा हा जो काही कायदा होता तो उद्ध्वस्त करायला लागला शेतकऱ्याला. तेव्हा आज राज्यकर्ते काय लायकीचे आहेत, रोज त्यांचे धिंडवडे टी व्हीवर याच्यावर तुम्हाला प्रसारमाध्यमात बघायला मिळत आहेत आणि अशा राज्यकर्त्यांच्याकडनं आम्हाला आता अपेक्षा नाही आहे. तेव्हा आम्ही या परिषदा घेऊन जनमत तयार करून हे सरकारला चले जाव म्हणण्यासाठी नऊ ऑगस्टची तारीख निवडलेली आहे. त्यासाठी सर्वांनी मोठ्या संख्येने यावं ही आपली अपेक्षा आहे.
महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहेत माणिकराव कोकाटे.
ओके.
कोकाटे ते मध्यंतरी विधानसभेमध्ये रमी खेळताना आढळून आले. त्याच्या विरोधात संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये अनेक तीव्र पडसाद उमटलेले. शेतकरी संघटनेचे जबाबदार ज्येष्ठ नेते म्हणून तुम्हाला याबाबत काय वाटतं?
नाही, याच्यामध्ये मला कोकाटेच नुसतं नाही आहे, आता तर त्याला खेळाचेच मंत्रिपद दिलेलं आहे, त्यांना क्रीडा मंत्री केलं, त्यांनी रमीला जागतिक पातळीवर पोहोचवावं माझं काही म्हणणं नाही, परंतु ते खेळलेलं दिसतं. परंतु केंद्र सरकारने रमीसारख्या लोक ह्या खेळांना टी व्हीवरती, याच्यावरती, मोबाईलवरती हे सगळं चालू आहे आणि आमचे अनेक लहान मुलं खेड्यापाड्यातली लाखो रुपये त्याच्यामध्ये नुकसानीत आलेले आहेत, त्यांनी फाशी घेत आहेत, आत्महत्या करतायत. हे सरकारला दिसत नाही का? तेव्हा कोकाटेने जे केलं, आता मी एवढंच म्हणेन की उडदा माझी काय निवडावे काळे गोरे, तसं मुख्यमंत्र्यापासून मंत्र्यांच्यापर्यंत सगळे एक जात हरामखोर लोक आहेत आणि त्यामुळे मी त्यांचे पाडे वाचून दाखवेन आणि या सगळ्यांचं काय काय कारनामे आहेत आणि हे सगळं आमच्याजवळ उभं उपस्थित आहे. आता एकाच मंत्र्यापुरतं काही बोलत नाही, सगळं मंत्रिमंडळ. म्हणूनच आम्ही नऊ ऑगस्टला चले जाऊची घोषणा केलेली आहे. हे एका दोघाला बदलून उपयोग नाही, तेव्हा हे मुख्यमंत्र्यापासून सगळे मंत्री हाकलून द्यायच्या लायकीचे आहेत.
सध्या महाराष्ट्रभरामध्ये शक्तिपीठ महामार्गाचा विरोध होतोय. बारा जिल्ह्यातून हा शक्तिपीठ मार्ग महामार्ग जातोय. Sangli जिल्ह्यातले एकोणीस गावं यामुळे बाधित झालेले आहेत आणि Sangli जिल्ह्यामध्ये तासगाव तालुक्यात सध्या मोजणी चालू आहे. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांनी मोजण्या बंद पाडलेल्या आहेत. असं असताना नक्की हा हा शक्तिपीठ महामार्ग होतोय, शासन त्यावर ठाम आहे. तुम्हाला काय वाटतं, काय शासनाची भूमिका?
नाही, शासनाला हा रस्ता करता येणार नाही, कारण याच्यामध्ये जनतेचा याला विरोध आहे. आणि जे काही भक्तिमार्ग म्हणून सांगता, जे काही देवस्थान तुम्ही एकत्र करायला लागला, तर या मुख्यमंत्र्याला मला विचारायचं की कोणत्या देवाने तुझ्या स्वप्नात येऊन सांगितलं की मला रस्ता नाही आणि नवा रस्ता पाहिजे? असं काही नाही आहे. या रस्त्यासाठी कोणाचंही अडलेलं नाही, कोणाचंही थटलेलं नाही. अनेक कामं महाराष्ट्रातल्या जनतेची प्रलंबित आहेत, ते त्याच्यासाठी लोकांचा आग्रह आहे. आणि लोक जो रस्ता नको म्हणतात तो रस्ता करण्यामध्ये तुमचा काय इंटरेस्ट आहे? म्हणजे सबंध जनता त्याच्या विरोधी आहे, नेते त्याच्या विरोधी आहे, ज्यांच्या जमिनीतनं जाणार आहे तो आम्हाला पैसा नको पण आमची आम्हाला जमीन पाहिजे म्हणताय, आणि तुम्ही कुठले तरी दोन लोक हाताशी धरताय, त्यांना जास्त पैसे देतो म्हणताय, आमिष दाखवताय, हे सगळं बरोबर नाही आहे. या रस्त्याला केवळ जमीन ज्याची जाते त्याचा विरोध असून चालणार नाही, तर ज्याचे पैसे जाणार आहेत, तुमचे माझ्या सगळ्या नागरिकांचे ऐंशी हजार कोटी रुपये त्या रस्त्यासाठी जाणार आहेत, त्या ऐंशी हजार कोटीनं इतर महाराष्ट्राचे दुसरी कामं करता येतील. ताबडतोब हा रस्ता बंद करण्यासाठी आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने कलेक्टर ऑफिसवर मोर्चे काढायला पाहिजे, ते जनतेने मोर्चे काढायला पाहिजेत. आम्ही अशा पद्धतीची सूचना करतो. जर का लोकांना खरंच रस्ता नको असेल तर केवळ जमीन ज्याची जाते त्यांना पुढं करून चालणार नाही. सर्व जनतेने मोजणी करणाऱ्या लोकांना तर अटकाव केलाच पाहिजे, परंतु राज्यकर्त्यांना सुद्धा हे दाखवून दिलं पाहिजे की लाखो लोक याला विरोध करतायत, पब्लिकचा याला विरोध आहे, आणि मग हे राज्यकर्ते घाबरल्याशिवाय राहणार नाहीत. आम्ही कलेक्टर ऑफिसवर मोर्चे काढून हे बंद करायचा प्रयत्न करणार आहोत.
नक्कीच या निमित्तानं नऊ ऑगस्ट रोजी जी प शेतकरी परिषद होणार आहे, या निमित्तानं वीज, दूध दर असेल, ऊस दर असेल, या संबंध गोष्टी भरडला जातोय, सर्वसामान्य माणूस भरडला जातोय, त्यांना म्हणावा असा दर मिळत नाही, भाव मिळत नाही आणि याचा उठाव म्हणून नऊ ऑगस्ट रोजी या शेतकरी संघटनेच्या वतीनं भिगवणमध्ये, डिकसळमध्ये या शेतकरी परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि सबंध महाराष्ट्रातील जो शेतकरी आहे तो ऊस शेतीमध्ये ए आय आणलं शासनानं, त्यासाठी भरडला जातोय. त्याच्यानंतर सा संपूर्ण महाराष्ट्रामधून शक्तिपीठ महामार्गाच्या माध्यमातून सरकार शेतकऱ्यांच्या जमिनी काढून घेत आहे. या सबंध गोष्टींना विरोध करण्यासाठी नऊ ऑगस्ट हा दिवस चले जाओ, जसं इंग्रजांचं राज्य जेव्हा भारतामध्ये होतं त्यावेळी नऊ ऑगस्ट हा चले जाओ म्हणून सबंध देशभरानं इंग्रजांना सांगितलेलं होतं आणि त्या तेच सरकार आता महाराष्ट्रामधील जे राज्य सरकार आहे शेतकऱ्यांसाठी हानिकारक ठरत आहे, त्यांना भाव मिळत नाही, कोणत्याच बाबतीमध्ये सर्वसामान्य माणूस या सरकारवर खुश नाही, त्यामुळं हे सरकारनं चले जाओ अशा तऱ्हेची घोषणा या ऊस आणि दूध परिषदेमध्ये होणार आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.